आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजन द आहे आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजन द आहे आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजन द आहे मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इथना काफी आहे देवेंद्र फडणवीस नावाचं या महाराष्ट्रामध्ये असं औषध आहे की ते औषध सगळ्यांना लागू पडत काढा इतिहास या महाराष्ट्रामध्ये नॉट ओनली बी जे पी सगळ्या महाराष्ट्राला समजवणारं एक मोठं औषध मान्य देवेंद्रजी फडणवीस नावाचं आमच्याकडे आहे मला असं वाटतं आम्ही कितीही यंत्रणा लावली तरी तुमच्यातले काही कॅमेरे आत असतील त्यामुळे काय वेगळं मांडण्याची आवश्यकता नाही पण गमतीचा भाग सोडला आणि कशासाठी आज मेळावा होता आहे मांडायचं झालं तर लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्या सात मेला बारामतीची तारीख आहे आणि त्यामुळे जे सोळा घटक पक्ष मिळून महायुती झालेली आहे त्याचा समन्वय थेट बूथ लेवलपर्यंत निर्माण व्हावा याची सुरुवात कधी लोकसभेपासून करायची असते आणि तेव्हा आज लोकसभा बारामतीच्या सहा विधानसभेच्या प्रत्येकी पन्नास प्रत्येक विधानसभेचे पन्नास त्या विधानसभेच्या पन्नासमध्ये बी जे पीचे तीन चार शिवसेनेचे तीन चार राष्ट्रवादी चार ते अगदी ज्यांची संख्या कमी आहे पण प्रॉमिनन्स आहे अशा सोळा सोळाव्या पक्षापर्यंत प्रत्येकाचे पन्नास जसे तीनशे जणांचा एक मेळावा झाला त्याच्यामध्ये साधारणतः सगळ्यांची मोठ कशी बांधायची एकजूट कशी ठेवायची बूथ पर्यंत जर हजार नावं आपण यादी वाचन केलं के तर सगळ्यांची मिळून कशी पाचशे नावं सापडतील आपापल्या नावांची फक्त काळजी करायची त्यावेळी तेवढीच मतदानाला बाहेर काढा बाकी काय झजक करू न असा एका अर्थाने तसं म्हणायला गेलं तर संघटनात्मक एकी निर्माण करण्याचा एकत्र ठेवण्याचा हा एक एक्झरसाईज होता प्रयत्न होता आणि खूप चांगल्या संख्येने आणि जवळजवळ सगळे नेते जे आले नाहीत त्यांची काही ना काही कारण होती लग्न आहे आज तीथ मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे काही जे आले नाहीत त्यांची कारणं माहिती होती पण मोठ्या संख्येने आले त्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा आम्ही सगळ्यांसमोर मांडला की गेल्या वेळेला राष्ट्रवादी बरोबर नसतानाही राष्ट्रवादी प्रमुख विरोधी पक्ष असतानाही पाच लाख एकतीस हजार मतं आहेत सरकार होतं हे बरोबर आहे केंद्रातही होतं राज्यात होत परंतु एक मोठा एका अर्धाने बारा तो पश्चिम महाराष्ट्रातले म्हणता येत नाही महाराष्ट्रातले म्हणता येत नाही पण एक मोठा बारामतीतला पक्ष हा अपोजिशनला होता तरीही आम्ही सगळ्यांनी म्हणून पाच लाख एकतीस हजार मतं मिळाली ज्यातलं शिवसेना पूर्वीची बरोबर नाही निम्मी आहे असं जरी म्हटलं तर ती निम्मी नाही आहे ती खूप जास्ती एकनाजीमरू आली आहे तर त्यातले काही जण सोडले तर पाच लाख एकतीस हजारातले मतं कमी होण्याचं काही कारण नाही मग कमी किती पडली होती मतं तर एक लाख तीस हजार मतं कमी पडली होती ती निवडणुकीच्या परिभाषेमध्ये पासष्ट हजारात होती मग अजितदादा एकत्र बरोबर येण्याने पासष्ट हजार वाढणार नाहीत का ते कितीतरी वाढतील किंबहुना त्यांना पडलेल्या साडेसहा लाख मतांमधली निम्मी अजितदादा घेऊन बाहेर पडले असं मी मांडतो तर खरं म्हणजे आमच्या पाच लाख एकतीस हजारामध्ये निम्मी मतं जर जोडली तर आम्ही कुठल्या कुठे जातो आठ लाखापर्यंत जातो ठीक आहे अंक गणित हे राजकारणामध्ये खरं ठरत नसलं तरी दोन लाख मतं घेऊन तर दादा बाहेर पडले आणि मग मधल्या काळामध्ये पाच वर्षामध्ये एकोणीसशे चोवीस मोदीजींनी केलेली कामं हो। पावणे दोन वर्ष जी मिळाली त्यात एकनाथजींनी देवेंद्रजींनी अजितदाने केलेली कामं याची हो। एक मोठी पुंजी आहे म्हणजे एक साधी महिलांची योजना की प्रत्येक पुरुषाने आता आईचं नाव लावलं ला पाहिजे आणि हे ऐच्छिक नाही आहे त्याचा कायदा करणं हे खूप धाडसाचं होतं पन्नास टक्के वोटर असणाऱ्या महिलांना प्रचंड आनंदित करणारा होता ढीगर योजनांची यादी आहे आणि त्यामुळे पाच लाख एकतीस हजार एन्टॅक थोडीशी एकतीस पस्तीस हजार मतं शिवसेनेतली काही मंडळी उद्धवजींवर राहिली असं मांडली तर पाच लाख आणि शरद प अजित प पवार शरद पवारला सोडून आल्यानंतर ती दोन लाख तरी सात लाख मतं होतात आणि आपोआप तिकडची साडेसहा लाखाची दोन लाख कमी होऊन साडेचार लाख कमी होतात असं प्रचंड मताधिक्याने आम्ही विजयी होऊ असा विश्वास हो। सगळ्यांनी व्यक्तही केला आणि एकमेकाला विश्वास दिला अरे भाई होगा सब मिलकर करेंगे गेल्या वेळेला हर्षवर्धन पाटील बरोबर नसतानाही पडलेली मतं हर्षवर्धनजी पाटील बरोबर नसतानाही पडलेली मतं तर ते काँग्रेसमध्ये होते पाच लाख एकतीस हजार माझी मांडणी काय मी झोपेची जागा असतो पाच लाख एकतीस हजारामध्ये काही कमी नाही हर्षवर्धनजी जे जी म्हणतायत ते त्यांच्या काही कटु अनुभवांमुळे आहेत पण त्यांना समजवण्याची व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये नॉट ओनली बी जे पी सगळ्या महाराष्ट्राला समजवणारं एक मोठं औषध मान्य देवेंद्रजी फडणवीस नावाचं आमच्याकडे आहे ते प्रेमाने घेऊन बसले की विषय समजतात

भेट घेतली आहे आणि हर्षवर्धनची व्यवस्थित होतात पाच लाख एकतीस हजार मधला काही आमचा लॉस झालेला नाहीये आम्हाला आता ऍडिशन करायचे ऍडिशन मध्ये डायरेक्ट अजितदादा दादा, दादा। किमान दोन लाख मदत आहे दादांची धरत की नाही कमी धरत आहे एवढं नका हो कमी लोक त्यांना दिसेल आता व्यवहारामध्ये त्यामुळे मला असं वाटतं की विजयाचं गणित फार सोपं आहे आता मुद्दा राहिला तुमचा जो आहे बरं झालं मला पत्रकारांची यासाठी मदत होती की तुम्ही मुद्दा असा काढला की तुम्ही आयुष्यभर राष्ट्रवादीशी संघर्ष केला आणि मग आता राष्ट्रवादीचं चिन्ह घेणार शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायचा असतो काय काय वजनदार आहे काय हलका आहे काय वजनदार आहे काय हलका आहे आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार ज्यांनी एकोणीसचं सरकार कोणामुळे गेलं तुम्ही आज हे फूड बीट घरात फूड वगैरे म्हणता पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना एकशे एकसष्ट जण ती फूट नव्हती काय की तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं महाराष्ट्रात बीजेपीचं नुकसान नाही झालं सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं ना इतिहास तेहतीस महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं पवार साहेबांनी केलं केंद्रामध्ये आम्ही तुमच्यावर सरकार महाराष्ट्रात करतोय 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 म्हणून माझ्या दोन सगळं जग मानणाऱ्या नेत्यांना झुलवत कोणी ठेवलं पवारांनी ठेवलं मग आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे मला माझ्या कार्यकर्त्याला त्यामुळे मग पवारांच्या विरुद्ध पवारांनी तुम्हाला त्रास दिला अजित तुमचे असंच वागतात राघवन मागतात घभिंडीने वागतात मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतका काफी आहे शरद पवार यांचा काय शंका आहे का नाही शंका नाही तुम्ही विश्वास मी आकडे बोलतोय त्यांनी आकडे ज्या मी मगाशी मला तुम्हाला वेळ असेल तर मलाही आहे तर मी खूपच रिकामा माणूस आहे माझी बायको इतकी समर्थ ती घर सांभाळते माझी टी व्ही इतकी समर्थ की माझी कंपनी सांभाळते मी फक्त समाज राजकारण करतो तुम्हाला वेळचा तर वेळ आहे मी हे सांगितलं ना मगाशी देवेंद्र फडणवीस नावाचं या महाराष्ट्रामध्ये असं औषध आहे की ते औषध सगळ्यांना लागू पडतं শরদ পায় শঙ্কা কে তো তুমি বিশ্বাস করার মা প্রশ্ন হা মি আকাড়ে জায়গা জ निता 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 निता। मी मला तुम्हाला वेळ असेल तर मलाही आहे तर मी खूपच रिका माणूस आहे माझी बायको इतकी समर्थ ती घर सांभाळते माझी टीम इतकी समर्थ माझी कंपनी सांभाळते मी फक्त समाज राष्ट्र करतो तुम्हाला वेळ असेल तर वेळ आहे मी हे सांगितलं ना गेल्या दहा वर्षाचा इतिहास काढा देवेंद्रजी फडणवीसवर पुस्तक लिहा हर्षवर्धन ना एकदा घेऊन म्हटलं हो हर्षवर्धनजी काय काळजी करता भवितव्याची मी आहे ना खमकी हर्षवर्धनजी नॉर्मनला आहे तुम्ही राजकारणात तुम्ही नाही आहात राजकारणामध्ये तेवढंच हवं असतं अ बरं मग माझी पुढची गॅरंटी गॅरंटी जमला विषय ओ तुम्ही मनातले मांडे घाऊ नका हे पुढच्या आठवड्यात सगळे एकत्र फिरणार सॉरी नाव सांगा सांगतो सांगतो सुरुवातीलाच मी सांगितलं की आज लग्नाची ती खूप मोठी आहे हर्षवर्धन पाटलांच्या डायरेक्ट घरी त्यांच्या भावाच्या मुलाचं पुतण्याचं लग्न आहे त्यांचा माझा रात्री फोन झाला तुम्ही आता जे जे मुद्दे उपस्थित करता त्या मुद्द्यावर वीस बावीस मिनिटं चर्चाही झाली आणि त्यामुळे देवेंद्रजींबद्दल न जाता एक खूप प्रश्न संपले त्यांनी मला सांगितलं की बाबा गैरसमज होईल तुम्ही स्वतःहून माझ्या वतीने सांगा की माझ्या घरी पुतण्याचं लागणार अशी लग्नाची तीच असल्यामुळे काही जण आले नाहीत सगळेजण बरोबर काम करणार मला एक सांगा की आमच्या रुपालीतही पण माझं बघून लग्नाचे उदाहरण द्यायला लागल्या लग्नामध्ये काही जण लवकर येतात काही जण मुहूर्तावर येतात कळलं असं की मला असं वाटत की बारामती डिक्लेअर व्हायची का काय राहिली अधिकृत घोषणा अधिकृत घोषणेच्या वतीमध्ये राजकीय पक्षाचे संकेत असे असतात सगळं झाल्यानंतर घोषित करायचं मला असं वाटतं की परवा देवेंद्रजीने म्हटलं म्हणून ऐंशी टक्के विषय संपले आहेत आमच्या तर आम्ही लढायचो किती तर पंचवीस युतीमध्ये त्यातली एक आम्ही हरलो चंद्रपूर एक बारामती आम्हाला द्यावे लागेल दादाना तर चोवीस तेवीस तर त्या तेवीसच्या अगेन्स्ट आमच्या वीस घोषित पण झाल्या घोषित झाल्या कामाला सुरुवात झाली पण आमच्या घोषित व्हायच्या समजा आम्हाला पंचवीस एन्टॅक मिळायचे असेल तर अजून पाच वाढीव जेवढ्या मिळतील तेवढा बोनस त्या वीसच्या वरच्या घोषित व्हायला थोडा एक दोन चार दिवसाचा वेळ लागेल कालच्या निवडणूक आयोगाचं टाईमटेबल घोषित होण्यामुळे सुद्धा इतकी घाई नाही असं लक्षात आलं आधी वाटत काय होतं की पंधरा ते वीस एप्रिलमध्ये आपले राऊंड होतील आता आपले राऊंड गेले डायरेक्ट सात मे तेरा मे मुंबई ते वीस मेवर गेली त्यामुळे काल परवाच शेवटची काल कॅबिनेट आठवण सगळे मोकळे झालेत वरती पण शेवटची कॅबिनेट तेरा तारखेला होती आता बस दादा तुम्ही सगळ्यांनी म्हणून कॉन्ट्रॅक्ट दिले दिलेला प्रश्न विचार तो जरा चांगले प्रश्न विचारतो माझा माझा माझ्याबद्दलचा गैरसमज नाही मी एक सामान्य शिपाई आहे शिपाई म्हणजे आता पुन्हा शिपाई छापाल तर म्हणजे मी असा कार्य करताय की मला जेवढं सांगतील तेवढं काम करतो तूर्त कोणाला कुठल्या जागा कोणाला किती जागा हे ठरवण्याचं काम माझ्याकडे नाही ते ज्यांच्याकडे आहेत त्यांचे फोन नंबर मी तुम्हाला देतो लावून पण देतो अशांना तुम्ही विचारा तुम्ही पाच लाख तीस हजाराच्या आकड्यावरती जी गणित मांडतायत त्याच्यानुसार या वेळेच्या निवडणुकीमध्ये तेल लावलेला पैलवान तुमच्या डावावर आलाय तेल लावलेला पैलवान तुमच्या डावावरती आलाय का म्हणजे ही जी कुस्ती होणार आहे दोन हजार चोवीस ची काय आता मी पण कोल्हापूरचा असल्यामुळे ताव कुस्त्यांच्या परिभाषेत बोलायला झालं येत्या काही दिवसामध्ये पैलवान समोरचा जो आहे त्याने न लढताच मी हरलो हे घोषित तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही काही ऐकूत काही ऐकत नाही कोणती महादेवराव जानकर हे महायुतीचे सदस्य आहेत पंकजताई आणि त्यांचं बहीण भावाचा नातं आहे देवेंद्रजी आणि जानकर हे परमपित्र आहेत ज्या वेळेला इतकी मैत्री असते त्याच वेळेला म्हणून हक्काने भांडतो तसे ते देवेंदीकडे भांटा आहेत किंवा मला किंवा एक सीट द्या दोन सीट द्या देवेंदी देतील तरी नाही तर समाधान करतील त्यांचं की अरे बाबा ठीक आहे नंतर विधानसभा आहे बघू त्यामुळे जानकरांची काळजी करू नका शिवतारेंची काळजी करू नका हर्षवर्धनची काळजी करू नका तुम्हाला जो जो म्हणून असं वाटतोय की हा जातो की काय हजातो का भार की काय त्या प्रत्येकाचं मला विचारून घ्या त्याचं त्याचं देवेंद्रजींशी काय गणित जोडलेलं आहे ते मी तुम्हाला काळात नक्की सांगते असं ते छोट्या पक्षांना वाटलं पाहिजे संपवण्याचा प्रयत्न करून ते विचार राहतात कसे मांडीला मांडी घालून बसवतात कामं सांगतात एकत्र जेवतात घरी यायचा आग्रह करतात महायुतीतल्या घटक पक्षांना छोट्या पक्षांना होईल त्यांना वाटायला पाहिजे ना ते हे राहते ना काय त्यांना सकाळी उडायचं ते तुम्हीच म्हणजे मी तुम्हाला दोष देत नाही तुमचं तुमचं काम करताय पण या राज्यामध्ये तुम्ही काही लोकांना अनावश्यक मोठं करून टाकता तुम्ही असे कुठलेही प्रश्न विचारले तर माझं एक छापील उत्तर आहे मला माहिती नाही ज्यांना माहिती आहे त्यांचा नंबर देतो सॉरी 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 मावड मतदारसंघामध्ये शिवसेनेचा की राजकारणामध्ये जो कोणी येतो तो, तो आयुष्यात कधी ना कधी लढवायला मिळेल म्हणून येतो आणि त्यामुळे त्याने त्याची इच्छा निर्णय होईपर्यंत व्यक्तच करायची असते मावळच्या सीटचा निर्णय लागला का नाही लागला बावळची सीट एकनाथजीना गेली असं ठरलं का नाही ठरलं बारणे त्यांचे कॅन्डिडेट ठरलं का नाही ज्या दिवशी ठरेल त्या दिवशी पहिला माणूस बाळासाहेब बेगडे बारणे आगे बडो हम तुम्हाला जनता पार्टी बाबा काय करतो गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन प्रेस करा